ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. तर पहा, सकाळ सकाळी मी अशी रेडी झाली होती, सिंपल अशी साडी वेअर केली होती आणि सकाळचं सुंदर वातावरण, मला बाहेरचं असं निसर्ग खूप आवडतो. थोडासा पाऊस होता पण प्रसन्न वाटतं सकाळ सकाळी. तर तुम्हाला सकाळचं वातावरण आवडतं का? आणि थोडं थोडं पाऊस, थंडगार वारा, असं खूप छान वाटतं. तर सुंदर सकाळची सुंदर सुरुवात झालेली आहे आणि त्यानंतर मी स्वयंपाकाला लागलेले आहे. तर स्वयंपाक बेसिकच होता, पण त्यातल्या त्यात मला भेंडीची भाजी ही परफेक्ट जमते. म्हणजे ती अजिबात चिकटत होत नाही, म्हणजे अशी असं त्याला चिकचिकपणा असतो ना, तो अजिबात येत नाही. मी कशीही भेंडी करू द्या, कशीही करू द्या, माझ्याकडून अजिबात भेंडी चिकट होत नाही. आणि मी केलेली भेंडी माझ्या मुलीला खूप म्हणजे खूप आवडते. तर इकडे भात आमटी पण चालू होतं आणि इकडे मी भेंडीची भाजी बनवत होते. तर सिम्पलच आहे पहा, मिरची, जिरे, मिरची, कांदा, कोथिंबीर आणि त्यानंतर बटाटा घातलेला आहे मी बारीक चिरून, कारण भेंडीच्या भाजीमध्ये बटाटा खूप छान लागतो. कारण मी माझं माहेर मुंबईचं आहे आणि तिथे एक भाभी होत्या, त्या प्रत्येक भाजीमध्ये बटाटा घालायच्या. आणि एक दिवशी त्यांनी मला जी भाजी दिली होती ती भेंडीची होती आणि त्या भेंडीच्या भाजीमध्ये ना बटाटा घातलेला होता आणि तो मला खूप आवडला. आणि तेव्हापासून मी ना मम्मीला बोलायची, मम्मी भेंडीच्या भाजीमध्ये बटाटा घाल. तर मी असं बारीक चिरून घेतलं आहे, कच्चाच बटाटा आहे, तेलामध्ये थोडासा फ्राय केला ना नमक टाकून, तर व्यवस्थित शिजतो आणि छान पण लागतो. मोठं मोठं कूट, बटाटा, मिरची, कांदा, लसूण पण मी बऱ्यापैकी घालते, 4-5 कुड्या अशा बारीक चिरून त्याच्यामध्ये टाकते, खूप छान फ्लेवर येतो. तुम्हालाही जर अशी भेंडीची भाजी आवडत नसेल तर अशी करून बघा, मस्त लागते. आणि भेंडी अशी मी बारीक कट केलेली, त्याच्यामध्ये मी पूर्ण ती अशी मोठी साईज असते ती छोटी होईपर्यंत फ्राय करून घेते. तुम्ही बघू शकता एकदम अशी मोकळी मोकळी होते, अजिबात चिकट वगैरे होत नाही, नाहीतर अशी. आणि ते शेंगदाणे घेतलेले, शेंगदाणे मग कुटूनच घालते, मिक्सरमध्ये बारीक करत नाही, कारण मला जसं हवं असतं ना तसं आपल्याला कुटून व्यवस्थित येतं. तर पहा, झाली आपली भाजी तयार. आता झाकण ठेवून थोडंसं 2 मिनटं वाफ काढून घेतली ना, एकदम अशी मऊ होते ती आणि खायला पण खूप सुंदर लागते. तर पहा, दिसताना पण खूप छान दिसते. तुम्हाला आवडते का भेंडीची भाजी? आवडत नसेल तर माझ्यासारखी एकदा असा बटाटा घालून करा, नक्कीच आवडेल. तर पहा, आपल्या चॅनलला लाईक करा जर तुम्हाला भेंडीची भाजी आवडली तर. तर सकाळचा स्वयंपाक वगैरे झाला आणि त्यानंतर मी म्हटलं आज चला टेलर बनवूया थोडंसं. तर खूप सारे चिंध्या वगैरे होता, सगळं कापडं वगैरे बघितल्यानंतर एक कापड मला आवडलं, तर म्हटलं ब्लाऊज तर खूप शिवते मी स्वतःचे, पण मुलीसाठी काहीतरी शिवूया. तर एक कापड घेऊ भेटलं मला, 2 पीस होते, सेमच होते. तर त्याच्यापासून म्हटलं चला मुलीसाठी एक फ्रॉक बनवूया. तर फ्रॉक मी याच्या आधी शिवला नव्हता, एक शिवला होता पण तो बिघडला होता. तर मी काही टेलर नाही आहे, यूट्यूबवरती बघते आणि यूट्यूबवरती बघूनच मी ब्लाऊज पण शिवते. आणि आता फ्रॉक पहिला शिवलेला बिघडला होता, तर चला बघूया माझं टॅलेंट आजमूया. आणि या सगळ्या कपड्यातून, या सगळ्या चिंध्यातून मी एक ब्ल्यू कलरचं कापड जे मला आवडलं ते मी घेतलं आणि त्याच्यावरती माझं काम चालू केलेलं आहे. फ्रॉक कसा शिवते मी किंवा मुलीला घातल्यानंतर कसा लुक येतो आहे हे सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे. पण काय झालं, मी हाऊसवाईफ असल्यामुळे मुलं माझी 2 वाजता शाळेत जातात, 2 वाजता घरी येतात, त्यानंतर मला काही वेळ मिळत नाही. त्यामुळे ह्या फ्रॉकला कमीत कमी 2 ते 2 दिवस तरी जाणार मला स्टिच करायला. आणि मी काही प्रॉपर टेलर नाही. तर पहा, बाही मी अशी फुग्यांची बाही शिवते आहे तिला, कारण जे पण मी रेडीमेड फ्रॉक घेते ना ते एक तर सिवलेस असतात किंवा प्लेन बाही असते. अशी फुग्याची बाही नव्हती आहे तिच्याकडे, ते म्हटलं चला शिवूया. तर कसं वाटतोय लुक, हा वरचा भाग तरी कंप्लीट केलेला आहे आणि बाकीचं अजून त्याच्यावर काम आहे. तर ते कंप्लीट झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन तिने घातल्यानंतर तिला कसं दिसतोय वगैरे. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का?